ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण संध्यारंजित कार्तिक. आश्विन संपला आहे. ठिकठिकाणी साचलेली लहान तळी उन्हाच्या वाढत्या माऱ्याने, वाऱ्याच्या अखंड वाहत्या झुळकांनी थरथरू लागली आहेत. संकोच पावून नाहीशी होऊ लागली आहेत. ती पांढरी गुलाबी कमळं आणि ती मोठाली वाटोळी कमलपत्र आता नावालाच कुठं कुठं दिसतायत. आश्विनात जातो जातो म्हणून हुलकावणी दाखवणारी अभ्र अजूनही आकाशात वेळी अवेळी येतात. अभ्र दाटली की ती आकाशाला खाली ओढतात, पण आता ढगांचे पांढरे पुंजके खांद्यावर घेऊनच जणू काही आकाश वर उंच उभं असल्यासारखं वाटतं. खोडकर पोरं पायाला झोंबली की वत्सलतेनं मोठी माणसं त्यांना वर उचलून घेतात, तशीच ढगांच्या भाराने वाकणारी, पावसाळ्यात त्यांच्याच तंत्राने अहर्निश चालणारी आकाशदेवी, ती अदिती आता हसत हसत त्यांना आपल्या काबूत ठेवते आहे, पळवून लावते आहे. आणि ढगही उजळ हसरी तोंड करूनच हुलकावण्या देत पळून जात आहेत. विरळ होत चाललेल्या कापसाच्या ढिगाऱ्याप्रमाणे फुललेल्या त्या शुभ्र अभ्रखंडांची शोभा या कार्तिकात नुसती उतू जात असते. एरवी ते कुठे असोत किंवा नसोत, पण सकाळी सूर्योदयाच्या वेळी पूर्वेला ते अचूक हजर असतात आणि संध्याकाळी पश्चिमेला. या महिन्यात या ढगांमुळे संध्या रागांना अपूर्व खुलावट येते. संध्याकाळी 15 मिनिटं, फार तर अर्धा तास सूर्य बुडू लागला की ही अभ्रखंड एकदम सोनेरी होतात. किती सोनेरी आणि तेजस्वी म्हणून सांगू? मावळत्या सूर्याचा लाल गोळा झगमगीत सोन्याच्या ढिगात ठेवल्यासारखं वाटतं. पण हे सोनं ढिगासारखं असूनही वाहतं आहे. त्याचे प्रवाह त्या ढगांच्या पुंजक्यातून अनिर्बंध धावताना दिसतायत. आणि क्षणात पहा, त्या तांबड्या गोळ्याचा रंग तो बुडताना साऱ्या ढगांमध्ये जणू विरघळून गेला आहे. तांबड्या रंगाच्या साऱ्या छटा लाल, शेंद्री, गुलाबी आणि किरमिजी ढगांमधून उमलतायत, गरगरा फिरतायत, क्षणोक्षणी बदलतायत. सोनेरी रंग फिका होत होत पिवळा होतो. मग पिवळ्या रंगात तपकिरी झाक मारते. मग आकाशाचा निळा रंग त्यात मिसळतो. ढगाचा पांढरेपणा फिरून डोकावतो आणि लगेच फिरून तांबडा झार रंग त्या साऱ्या रंगांमध्ये भिनतो आणि एकदम सांजावतं. काळ्या अंधाराची पुटं साऱ्या रंगछटांवर चढतात आणि त्या छटांच्या माथ्यावर शुक्राची चांदणी स्थिरपणे उभी राहिलेली दिसते.
आखूड दिवस असलेला आणि म्हणूनच अंधाराची श्यामल छाया अंगावर धारण करणारा हा महिना. सावळ्या रंगाचं आकर्षण त्याला. अश्विनाचं मानचिन्ह पांढरं कमळ, तर कार्तिकाची लाडकी झाडं आवळी आणि तुळस. तुळस हिरवी काळी आणि आवळीची तर सदा आवळी म्हणूनच प्रसिद्ध आहे. यावेळी तुळस मंजिऱ्यांनी नटलेली तर आवळी पानांचा पसारा कमी करून फळांचे पोपटी गुलाबी घोस अंगावर घेऊन उभी असलेली. या दिवसातल्या आवळीकडे पाहिलं ना की मला लेण्यातल्या कटी खांद्यांवर, हातात, पायात आणि गळ्यात ठसठशीत अलंकार घालून डौलात उभ्या असलेल्या गंभीर आणि नग्न स्त्रीमूर्तीची आठवण होते. तिकडं चिंचेचं साधं सावळं झाडही पानाफळांनी किती बहरलं आहे. कार्तिकात झाडांचा कायापालट होतो, कोश कीटकांचा होतो. उघड्या वातावरणाची खुलावट, थंडीची प्रसन्नता याच महिन्यातली. भरपूर ओलावा साठल्यामुळे सुखावलेली धरित्रीची गात्र म्हणजे जणू या वृक्ष वनस्पती वाटतात मला. ही झाडं या प्रसन्नतेला नवपल्लवांनी कवळत असतात. फाल्गुन चैत्रातली पालवी, बऱ्याचशा वृक्षांची पानं अगोदरच पूर्ण झडली गेलेली आहेत, त्यामुळे आपल्या स्मरणात दीर्घकाळ राहतं. परंतु कार्तिकातली ही नवी पर्णभूषा न्याहाळून पाहिल्याखेरीज मनात भरत नाही हं. ऋतुराज वसंताचा सखा हा आम्रवृक्ष इतर ऋतूंमध्येही आपल्या अस्तित्वाची निशाणी प्रारंभीच देत असतो. कार्तिकात पावसाळ्यातली ती गर्द हिरवी जून पानं उन्हानं अति जलद सुकली. पावसाळी पानांना ओलाव्याची सवय. पावसाळ्यातलं वनस्पतींमधलं हरितद्रव्य, ती विशिष्ट हिरव्या रंगाची परमावधी आश्विनातच ओसरू लागली. फिक्या रंगांच्या छटांची निसर्गाने मागणी केली. त्याचबरोबर आंब्याच्या झाडानं आपली पानं भराभर गाळली आणि अतिसुंदर किरमिजी अंजिरी रंगाचे घोसदार तुरे अंगभर लेवून बाकीच्या आता पिकलेल्या आणि पौषापर्यंत पूर्ण उघड्या होणाऱ्या झाडांना हसत ते उभं राहिलंय. एवढंच नाही तर कार्तिक सरायच्या आतच कुठं तांबूस तर कुठं पोपटी तर कुठं पांढरे शुभ्र मोहराचे तुरे आपल्या फिकट हिरव्या किंवा तांबूस देठांवर फुलवत ते उभं राहिलेलं आहे. माघापर्यंत आजूबाजूची वृक्षसृष्टी मुकी आणि सुखी असेल तोपर्यंत ते असंच फुललेलं राहील. आंब्याची या दिवसातली ती खाली झुकणारी नवी पानं आणि तितक्याच ताठरपणे वरती ताठ मान करून उभं असणारं ते मोहराचं गुच्छमय झाड आणि त्यांचा तो दरवळणारा मादक गंध ही सारी आपल्याला बाकीची दृश्य विसरायला लावतात आणि वसंतागमाची प्रेरणा तेवढी मात्र जागृत ठेवतात.
पहाटेच्या काळोखात दिवस आल्याची साद घालणारा कोंबडा आणि शरद हेमंतामध्ये वसंताच्या आगमनाची वर्दी देणारा हा वृक्ष मला एकाच प्रेरणेची दोन रूपं वाटतात. मोहराची नाजूक फुलं टपटप गळून त्यांच्या ठिकाणी कैऱ्यांचे हिरवे मणी चिकटलेले दिसतात आणि पाखरं त्यांच्यावर झेपावतात. आंब्याला साथ देणारं दुसरं झाड फणसाचं. फणसाचं झाड उघडं कधीच दिसत नाही. त्याची पालवीही इतर झाडांप्रमाणे तांबूस कोवळी दिसत नाही. तरी पण कार्तिकात जसा फणसाच्या नव्या तजेलदार पानांचा आणि त्यांच्या ऊर्ध्वगामी डहाळ्यांचा नूर दिसतो तसा तो एरवी कधी दिसत नाही. कारण आंब्यांप्रमाणेच तेही आता फळं धरण्याच्या तयारीत आहे. फुलं नसली तरी त्याची पानं सुंदर गर्भछाया अंगावर धारण करून गंभीरपणे उभी आहेत. वरवर जाणाऱ्या याच्या नाजूक डहाळ्या, दोन्ही बाजूंनी पानांनी लादलेल्या आणि शेंड्यावर पानांचा झुबका धारण करणाऱ्या अशा आंब्याच्या खाली तोंड करून लोंबणाऱ्या पानांच्या डहाळ्याहून किती वेगळ्या दिसतायत. आणि जवळच्या शंखासुराचे सदा उमलते तुरेही असेच अगदी ताठ वर जाणारे, पानं सरळ रेषेत आडवी हलणारी. आणि त्याच्या बाजूची सीताफळ पहा, फांद्या आणि पानं आडवी पसरून मग शेंड्याकडे किंचित वर झुकणारी. मागची ती जांभूळ, तिची पानं खालीच लोंबणारी. तर शेवग्याची कार्तिकी पालवी प्रथम वर चढून नंतर खाली झुकल्यासारखी दिसते आणि फुलांचे तुरे मात्र वरवरच चढताना दिसतात. बाजूची केळीची पानं अजून वारा चढायला सुरुवात झालेली नाही, वातावरण कसं निवांत आहे म्हणूनच न फाटलेली अशी पूर्ण शोभेने भरलेली दिसतायत. आणि मधली ती नव्या पानांची उंचच उंच ताठ सुरळी अतिशय डौलदार दिसते. कार्तिकात नव्या पानांच्या आणि झाडाझाडांच्या नाजूक डहाळ्यांच्या वर खाली आणि बाजूला पसरण्याच्या विविध तऱ्हा जशा पाहायला मिळतात की नाही, तशा एरवी मिळत नाहीत. कारण ही नवी पानं फुटणारी झाडं या काळात थोडी असल्यामुळे त्यांचं अगदी मनमुराद निरीक्षण करता येतं. पालवीच्या या दर्शनामुळे भारतासारख्या उष्ण देशात ऋतू वेगवेगळे असले तरी ते एकात एक कसे मिळून गेलेले असतात हे चांगलंच कळतं. युरोपात किंवा इतर शीत प्रदेशात जेव्हा झाडं झडतात तेव्हा साऱ्याच झाडांची पानं एकदम झडतात. पालवतात तेव्हा सगळी झाडं एकदम. जेव्हा एका तऱ्हेचं झाड कळ्या धरतं तेव्हाच आसमंतातली सगळी झाडं एकदम कळ्या धरतात आणि त्यामुळे ऋतू ऋतूंमधले वृक्ष वनस्पतींचे जीवन विषम होते. त्यांच्यामधले भेद स्पष्ट दिसतात. सौंदर्य आणि कुरूपता एकदम जाणवते. पाखरांच्या हालचाली मन अधिक खेचून घेतात. आपल्याकडं मात्र तसं होत नाही.
आंबा 3 महिने मोहरत असतो, पुढं 4 महिने फळत असतो. एक शेवरीचं झाड अगदी उघडं असेल त्यावेळी दुसरं फुलांनी डवरलेलं दिसेल, ते फुलायला महिना लागेल. पक्षी तर नेहमीच इथल्या उष्ण हवेत येत जात असतात. पिंगळासारखे वृक्षही दर 2-3 महिन्यांनी कधी संपूर्ण तर कधी अर्धवट पालवतात. कार्तिकात, चैत्रात, श्रावणात तर ती पालवी चांगलीच नजरेत भरते. परंतु याचमुळे झाडाझाडांमधल्या जीवन विकासाचं सूक्ष्म स्वरूप अधिकच मनोज्ञ बनतं. अश्विन ओसरला आणि कार्तिकात शुभ्र शारदीय फुलंही गळतीला लागली. आकाशलिंबांची, आकाश चमेलीची किंवा बुचाची ती उंच झाडं आपली ती मंद मधुर वासाची सुंदर पांढरी फुलं रात्री जमिनीवर टपटप गाळायचं विसरूनच गेली. ते पुष्प भांडार अश्विनाकरताच राखलेलं होतं. भाद्रपदातले आणि अश्विनाच्या प्रारंभीचे फुलपाखरांचे दाट थवेही फुलं कमी होताच विरळ होत चालले. त्यांचा प्रणयाचा हंगाम संपत आल्यामुळे त्यांची गती मंदावली आहे. ती उडतातही थांबत थांबत, हळूहळू, आणि म्हणूनच की काय त्यांच्याकडं माझं लक्षही जास्त जात आहे. त्यांच्या हालचाली कशा मनात भरतायत. त्यांच्या जीवनाची कितीतरी कोडी आता त्यांची संख्या विरळ झाल्यामुळे प्रतीत होत आहेत. कीटकसृष्टीचे विविध चमत्कारांनी नटलेलं जीवन उष्ण देशामध्ये बारमाह जवळजवळ तसंच पाहायला मिळतं. ऋतुमानाप्रमाणे आविष्काराची उत्कटता आणि संख्या यामध्येच काय फरक पडेल तो. या पहा काळ्या मोठ्या पाकोळ्या, पंखांवर लाल पिवळे ठिपके असलेल्या. निंबाच्या झाडाभोवती त्या कशा पिंगा घालतात. आता कुठली फुलं आणि कुठला मध तिथं. तशाच त्या तपकिरी रंगाच्या पण चित्रविचित्र किनारी पंखावर असलेल्या चित्रकोरी पाकोळ्या त्या आंब्याच्या राठ जून पानांमध्ये लपून बसल्या आहेत. एरवी पाऊल कुठं ठरायचं नाही, पण आता मात्र तास तास त्या पंख मिटून समाधी लावून बसल्या आहेत. फुलं नसलेल्या झाडावर फुलपाखरांची वस्ती का असते ते मला पुष्कळ दिवस समजत नव्हतं. आता मात्र ते विरळ झाल्यामुळे त्यांचा मागोवा घेता आला आणि मग समजलं की त्या झाडावर ती फुलपाखरं अंडी घालतात म्हणून. मिलनाची आणि अंडी घालण्याची पद्धत तर या कीटकसृष्टीमध्ये किती वेगळी. सर्वात मनोज्ञ मिलन चतुरांचं, हवेत उडता उडता होणारं. तसंच फुलपाखरांचं, पण ते मध खाता खाताना मध्यंतरातल्या उड्डाणात होत असतं. पतंग आणि फुलपाखरू यांच्यातला फरक ती उडताना सहजासहजी लक्षातही येत नाही. किती सारखी दिसतात ती. पण फुलपाखराला दिवसा उडावंसं वाटतं तर पतंगाला रात्री.
ज्योतीचं आकर्षण पतंगाला फार. तसंच फुलपाखरू सारखा मध भक्षत असतं, तर पतंगाला केवळ प्रेमसाफल्याचीच ओढ असते. अंड्यातून बाहेर पडल्यावर चार एक महिने कीड असताना जो काही चारा खाल्ला असेल तेवढंच त्याचं अन्न. पतंग केवळ निराहार प्रेमसाधन करत असतं. टोळ कसा खादाड, मिळेल त्याचा फन्ना पाडतो. पण एका बाबतीत मात्र पतंगाचं आणि त्याचं मोठं साम्य. त्या दोघांचं मिलन फुलपाखरांसारखं हवेत होत नाही, एका जागी बसून होतं. अंडी घालण्याची ही तऱ्हा तशीच. फुलपाखरू हळूच खालचा भाग, म्हणजे ज्या झाडाच्या पानांवर त्याच्या अळ्यांचं पोषण होतं त्या झाडाच्या फांदीला टेकवतं आणि मग एका रांगेने एका दमात अंडी घालतं. पतंग मात्र इतका शिस्तशीर नसतो. दिवाळीनंतरची हकीकत. दुपारचे 12 वाजून गेले होते. आमच्या सज्जामध्ये काहीतरी मांसाच्या गोळ्यासारखं वळवळत होतं. बाजूनी मुंग्या धरल्या होत्या. मला वाटलं की कावळ्यांनी काही घाण आणून टाकली आणि मांसाच्या तुकड्याला मुंग्या डसल्यामुळे तो हलल्यासारखा वाटतोय, म्हणून केरसुनी घेऊन तो झाडायला मी खाली वाकले. पण नंतर जे काही दिसलं त्यानं स्तिमित होऊन मी पाहतच राहिले. काही एक भव्य, करुण, भयंकर आणि तरीही परमसुंदर असं आकस्मिक दिसलं म्हणजे चित्तवृत्ती जशा थरारून उठतात की नाही, तसंच माझं झालं. जो मला मांसाचा तुकडा वाटला होता ते एका पाकोळीचं धड होतं. तिचं डोकं कुणीतरी खाल्लं होतं. मानेचा उघडा भाग नळीसारखा पोकळ असून त्यामधून चिकट द्रव वाहत होता. पाय, पंख, डोकं सारे अवयव नष्ट झाले होते. केवळ पिवळ्या पंखांचा लहानसा पापुद्रा तेवढा त्या देहाला चिकटून होता, म्हणून ती पाकोळी असं ओळखू येत होतं. मानेच्या नळकांड्यापासून मुंग्या आत शिरत होत्या. त्या धडाच्या बाजूला अंड्याच्या इंच 2 इंच लांबीच्या 5-7 घट्ट्या पडल्या होत्या. लहान साबुदाणे एका पट्टीला 2-2 चिकटावे त्याप्रमाणे दोरा एवढ्या तपकिरी मखमली पट्टीवर अंडी रांगेनं चिकटलेली होती. काही अंडी बाजूला विखरून पडली होती. मला वाटलं की कुणी पाखराने या पाकोळीला मारून टाकलं आणि त्यामुळे तिच्या पोटातली अंडी बाहेर पडली, म्हणून मी मुंग्या झटकल्या आणि त्या पाकोळीला उताणं केलं. तो काय चमत्कार! स्प्रिंग उडावी तशी ती एकदम पोटावर उपडी वळली. तिचं शरीर स्पंदन पावत होतं आणि मोठ्या कष्टाने तिचा खालचा भाग पोटाच्या आकुंचनामुळे हळूहळू उघडून त्यातून अंड्यांची रांग फिरून बाहेर पडू लागली. सुमारे 200 अंडी तिनं अगोदरच घातली होती. या स्थितीत घातली होती हे उघड होतं आणि पुरी अंडी घातल्याशिवाय मरायचं नाही असा ठाम निश्चय त्या देहाने केलेला दिसला.
अगदी तालबद्ध आकुंचन आणि प्रसरण होऊन केवळ नळीवजा दिसणाऱ्या इंचभर लांबीच्या त्या देहातून अंड्यांची माळ सावकाश सरकत बाहेर पडत होती. 50-60 अंड्यांच्या आणखी 2 पट्ट्या बाहेर आल्या आणि मग कितीतरी वेळ एक अंड अर्ध आत अर्ध बाहेर असं अडकून बसलं. 10 मिनिटं झाली. मला वाटलं मेली ती आता. पण हात लावल्याबरोबर फिरून एक शिरशिरी त्या मादीच्या अंगातून गेलेली माझ्या हाताला जाणवली. झटक्यानं मी हात काढून घेतला. ते अंड बाहेर आलं आणि दुसरं तिथं अडकून बसलं. पहिला वेग संपला होता. जीवन आणि मृत्यू त्या देहाच्या उंबरठ्यावर पाय ठेवून उभी होती. 5-5 मिनिटांनी तो देह स्पंदन पावे आणि एक एक अंड बाहेर येई. अशी 20 अंड्यांची पट्टी बाहेर आली आणि मग काही वेळ तो देह निश्चेष्ट पडला. त्यानंतर फिरून एक आणि अखेरची उसळी त्याने घेतली. पहिली अंडी दूर लोटली गेली. 3 अंड्यांचा त्रिकोण त्या एकदम मोठ्या उघडलेल्या गुलाबी अंगातून बाहेर पडला आणि मग ते द्वार एकदम मिटलं. स्पंदन थांबलं, धडपड थांबली. ती पाकोळी त्याच क्षणी मेली. तिचा तो देह क्षणापूर्वी अंडी घालताना फुगलेला वाटत होता, तो एकदम सुरकुतला आणि झपाझप वाळत चालला. ही पाकोळी पतंगी होती. तिच्या अंगावरची ती मखमली लव निस्तेज दिसू लागली. जननाचा देखावा नेहमीच करुण, भयावह आणि विस्मयजनक असतो. पाकोळ्या, पुष्कळ कीटकांच्या माद्या नेहमीच अंडी घातल्याबरोबर मरतात हेही खरं, पण या जखमी पाकोळीचं ते मृत्यूपथावर नेटाने जीवनाची पावलं रुतवून जाणारं बाळंतपण मी कधीच विसरणार नाही. मेंदू गेला तरी तिचा नारी देह संज्ञाहीन झाला नाही. 290 अंड्यांना प्रसवायचं हा संकल्प तिची इंद्रिय विसरली नव्हती. डोकं गेलं तरी प्रजानिर्मितीची घटका विफल होऊ नये म्हणून तिनं अखेरच्या क्षणी केवढी धडपड केली असेल. दिवसा पतंगांना नीट दिसत नाही. घराचा आसरा त्यांना आवडतो. याही स्थितीत हा संकेत तिच्या देहाने कसा अचूक पाळला कोण जाणे. अन्न पाण्या वाचून जीवन पणाला लावून पतंग प्रणयाचा खेळ खेळतात. मिलनानंतर नर मरायचा हे तर पाकोळ्यांच्या जगात ठरलेलंच. कोंबडी अंडी घालताना कलकल करते. पशु विताना विव्हळतात, ओरडतात. पण या मुक्या जीवांचा सारा खेळ, साऱ्या वेदना केवळ निशब्द. पण त्या निशब्द म्हणूनच मला या पतंग पाकोळीच्या विण्याचा आणि मरण्याचा प्रसंग पाहून शहारल्यासारखं झालं.
तिच्या मानेच्या भोकातून मृत्यू आत घुसत होता, तर खालच्या इंद्रियातून जीवनाची शुभ्र रसरशीत बीजं बाहेर पडत होती. तो वात्सल्याचा प्राकृतिक आविष्कार नाही, ते अंडी उबवणं नाही, घरकुल नाही, काही नाही. त्या अंड्यांना आसरा खालच्या मऊ मखमलीचाच काय तो होता. 2 आठवडे अंडी, मग त्यातून अळ्या निघायच्या. अळ्यांची रूपं 3दा दर 3 महिन्यांनी पालटायची. मग 2-3 महिने कोशातलं निद्रिस्त कायापालटाचं जीवन आणि या 360 दिवसानंतर जास्तीत जास्त 8 दिवस, बहुधा 3च दिवस, फुलपाखरू किंवा पतंग होऊन धुंद प्रणयाचा खेळ. काय हे अद्भुत जीवन! 3 दिवसांचा संसार की लगेच मृत्यू, आणि मृत्यूचा स्पर्श होत असतानाच अपत्य निर्मितीचा भीषण, दुर्दम्य आणि जणू काही देहातीत असा हा आविष्कार. हेच कीटक सृष्टीचं भव्य रोमहर्षक नाट्य तुम्हाला तृणातृणांवर, पानापानावर, झाडाझाडावर, धुळीत, खडकावर, अनंत आकृत्यांमध्ये, अनंत रंगांमध्ये, अनंत सुरूप कुरूप स्वरूपांमध्ये, सूक्ष्मातल्या सूक्ष्म जीवजंतूंच्या रूपानेही सतत प्रकट होत असल्याचं आढळून येईल. त्यांच्या मूकतेतही ब्रह्मांडाच्या कानठळ्या बसाव्यात असं आक्रंदन, त्याच्या त्या चिमुकल्या देहातला तो अमर्याद जीवनोत्साह आणि ती जगण्या मरण्यातली अटीतटीची ओढ पाहून तुमच्या कानात घुमलं नाही असं व्हायचंच नाही. हे पहा जास्वंदीचं पान. त्याच्या मागच्या बाजूला पहा कसा पांढरा कोळिष्टकासारखा तवंग दिसतो आहे तो. दुसऱ्या पानावर नुकतेच काळे चकचकीत ठिपके खसखशी एवढे चमकतायत. अंडीच आहेत ती. त्यातल्या अळ्यांनी पानं खाल्ली आहेत. त्या अळ्यांचे सामुदायिक कोश म्हणजे तो पानावरला पांढरा भुरा, मावा म्हणतात त्याला. या माव्यातून पांढरी उन्हात हेलकावे घेणारी केंबरे निघतात आणि ते पहा, समोरच्या आंब्याच्या झाडाच्या बुंध्यावर पांढरट लांबुडकी अंडी जणू बोरा एवढाली चिकटली आहेत. पण ती अंडी नसून भुंग्यासारख्याच एका कवच्या कीटकाचे कोश आहेत. गेले 3 महिने ते कोश हळूहळू फुटतायत. आता मात्र बहुतेक सारे कोश फुटून भुंगे कुठं गायब झालेले दिसतात. धन्यवाद.